ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 116व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 68वा. तस्मादद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थे अभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून हे महाबाहो, ज्या इंद्रियांची किंवा ज्या मनुष्यांची इंद्रिये इंद्रियांच्या विषयांपासून संपूर्णपणे वश झालेली आहेत त्याची बुद्धी स्थिर आहे. पहा, भाषांतर असं आहे, म्हणून हे महाबाहो, ज्याची इंद्रिये इंद्रियांच्या विषयापासून सर्वशः आवरून घेतलेली असतात त्याची प्रज्ञा स्थिर होते. व्याख्या पाहूया. 60व्या श्लोकापासून मन आणि इंद्रियांना वश करण्याबाबत जो विषय चालू आहे त्याचा उपसंहार तस्मात या पदाने करून ते म्हणतात की ज्याच्या मन आणि इंद्रियांमध्ये संसाराचे आकर्षण राहिलेले नाही त्याची बुद्धी स्थिर असते. म्हणजे आपण आकर्षण ह्या विषयावरती खूप सविस्तर बोललेलो आहे. दोन शब्द आपल्या कायम लक्षात असावेत की राग म्हणजे सुद्धा आकर्षणच, आणि ज्याला तिटकारा म्हणतात द्वेष, तो म्हणजे सुद्धा आकर्षणच, हे लक्षात घेतलं पाहिजे. दोन्हीमध्ये चित्त जे आहे ते एकतर असण्याकडे किंवा असावं आपल्याकडे या गोष्टीकडे, किंवा हे नसावं आपल्या आयुष्यामध्ये, अशा दोन्हीकडे आकर्षित होत असतं. लक्षात घ्या, या किंवा त्या टोकाला ते सतत ते आंदोलन चालू असतं, राग आणि द्वेषाचं, अनुराग आणि द्वेषाचं. तर त्याला इथे आकर्षण म्हटलेलं आहे आणि ते राहतच नाही. जय आणि पराजयाबद्दल चिंता राहत नाही, लाभ आणि अलाभ याबद्दल चिंता राहत नाही, मन तिकडे जात नाही, तर त्याची बुद्धी अर्थातच स्थिर असते. ही अत्यंत व्यवहारी गोष्ट आहे, हे समजून घेतलं पाहिजे. येथे सर्वशः पद देण्याचे तात्पर्य संसारात व्यवहार करीत असताना अथवा एकांतात चिंतन करीत असताना कोणत्याही अवस्थेत त्याची इंद्रिये भोगामध्ये विषयामध्ये प्रवृत्त होत नाहीत. व्यवहार काळात त्याच्याशी कितीही विषयांचा संपर्क आला तरी ते विषय त्याला विचलित करू शकत नाहीत. त्याचे मन हे इंद्रियांच्या सहाय्याने बुद्धीला विचलित करू शकत नाही. जसे पर्वताला कोणीही स्थानभ्रष्ट करू शकत नाही, तसेच त्याच्या बुद्धीत इतकी दृढता येते की त्याचे मन त्याला कोणत्याही अवस्थेत स्थानभ्रष्ट करू शकत नाही. पहा, कारण त्याच्या मनात विषयाचे महत्त्व राहिलेले नसते. ध्रुवपद ज्याला म्हणतात ते वेगळं काही नाही.
कुठेतरी आकाशामध्ये एक तारा बनून आपण चमकत राहणार आहे असं नाही. आपल्या हृदयामध्ये या गोष्टीची साक्ष आपल्याला मिळत असते की आपण दृढ झालेलो आहोत, मजबूत झालेलो आहोत, धैर्यवान झालेले आहोत. ध्रुवचा अर्थच ज्यांनी ते धैर्य प्राप्त केलेलं आहे. निगृहितानीचे तात्पर्य इंद्रिये विषयांपासून पूर्णपणे निवृत्त झाली आहेत, अर्थात विषयांविषयी त्यांची थोडीही आसक्ती, राग, आकर्षण राहिले नाही. इथे एक गोष्ट पुन्हा मी सांगेन जी मागच्या श्लोकांमध्ये आलेली आहे, ती म्हणजे त्यांनी उपभोग जरी घेतला तरी तो त्याला स्पर्श करत नाही, हे लक्षात घ्या. शरीर शरीराचं काम करत असतं, पण तो इतका तटस्थपण आणि द्रष्टाभावानी त्या सगळ्या गोष्टींकडे, जसं चित्रपट आपण पाहतो, नाटक आपण पाहतो किंवा नाटकामध्ये स्वतः प्रथम आपण स्वतः भूमिका करतो, ती भूमिका वठवत असताना ती पूर्ण रंगून पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरून ती व्यक्ती ते आपणच आहोत असं समजून ती भूमिका वटवतो. पण ज्यावेळेला ते आपली भूमिका वटवून ते संवाद बोलून ते पात्र रंगवून आपण विंगेत जातो, परत आपल्याला खात्रीपूर्वक माहीत असतं किंवा ती भूमिका रंगवत असताना सुद्धा आपल्याला खात्रीपूर्वक माहिती असतं की ती व्यक्ती आपण नाही आहे. आपण तर निर्गुण निराकार अमर अजर आत्मतत्व आहोत, परमात्माच आहोत साक्षात. पण ही अनुभूती घेणं गरजेचं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ही अनुभूती आल्याशिवाय असं आपण म्हणू शकत नाही आणि अनुभूती आल्यानंतर म्हणण्याची आवश्यकता आपण भासणार नाही कदाचित, ज्याची त्याची अनुभूतीची पातळी वेगळी वेगळी असेल, परंतु जे अनुभवाल ते सत्य मात्र एकच असेल हे समजून घेतलं पाहिजे. आपल्या स्पष्टीकरणाची त्याची शब्दरचना जी काही कराल, ते जे प्रगट कराल शब्दांमध्ये ते वेगळा वेगळं असेल, परंतु समजून येतं की आपण तेच पाहिलेलं आहे सगळ्यांनी. हत्तीचा पाय ज्याला सापडला तो म्हणून हत्ती पायासारखा असतो, ज्याला सोंड सापडली तो म्हणेल आंधळेच असतो आपण, हत्ती सोंडेसारखा असतो. ज्याला कान सापडले तो म्हणून हत्ती कानासारखा असतो, शेपूट ज्याला सापडली तो म्हणून हत्ती शेपटीसारखा असतो. ज्याला जसं अनुभूतीला आलं तसं तो सांगेल, परंतु ज्याला संपूर्णच हत्ती सापडलेला आहे त्याच्या अनुभूतीविषयी मी बोलतो आहे. हे एक उदाहरण आहे, अनेक आध्यात्मिक ग्रंथांमध्ये दिलेलं उदाहरण आहे, परंतु ते एका अर्थाने अपूर्ण आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण सगळाच हत्ती ज्यावेळेला आपल्याला सापडतो त्यावेळी त्याचं वर्णन करणं कठीण होऊन जातं, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याची अनुभूती सांगणं कठीण होऊन जातं. हत्तीच्या अवयवांबद्दल आपण बोलू, पण म्हणजे हत्ती काय असतो हे सांगताच येईल असं नाही. तसंच परमेश्वराबद्दल आहे. एखाद्या फुलाबद्दल आपण बोलू, फुल पाहिल्यानंतर त्याच्या सुगंधाबद्दल आपण बोलू, त्याच्या पाकळ्या, त्याच्या रंगाबद्दल आपण बोलू, परंतु तो जो फुलाचा जो एक अस्तित्वाचा जो भाग आहे ते अस्तित्व आपल्याला सांगता येणार नाही, ते अनुभवता येतं फक्त, हे लक्षात घ्या. फुलपाखराचं अस्तित्व आपल्याला सांगता येतं, त्याचं वर्णन नाही करता येत, परंतु त्याची अनुभूती घेता येते, अनुभूती घेतलेले सांगता येते आपल्याला, हे लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे काही गोष्टी ह्या शब्दांमध्ये पूर्णतः व्यक्त करता येत नाहीत, त्यातला सगळ्यात उच्च जर भाग कोणता असेल तर ती अनुभूती आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की इंद्रिय इंद्रियांचं काम करतायत आणि तरीसुद्धा तुम्ही त्या सगळ्यापासून तटस्थ राहता, तटस्थ राहता आणि ते पाहताय सगळं स्वतःच्या शरीराकडून ते घडत असताना, हा द्रष्टाभाव आहे, तर ही अनुभूती आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. निगृहितानीचे तात्पर्य इंद्रिय विषयांपासून पूर्णपणे निवृत्त झाली आहेत, अर्थात विषयांविषयी त्यांची थोडीही आसक्ती, राग, आकर्षण राहिले नाही. जसे सापाचे विषारी दात काढून टाकले तर मग त्याच्यात विष राहत नाही, तो एखाद्याला चावला तरी त्याचा काहीही परिणाम होत नाही. तसेच इंद्रियांना राग द्वेषरहित करणेच जणू त्यांचे विषारी दात काढून टाकणे होय. मग त्या इंद्रियात साधकाला पतनाकडे ओढून नेण्याची शक्ती राहत नाही. आता या ठिकाणी एक भाग असा आहे की इंद्रियांमध्ये अनेक गोष्टी भरलेल्या आहेत पहा, वेगळ्या वेगळ्या. आपण एक छोटं उदाहरण घेऊ की ही इंद्रिय किंवा हे शरीर म्हणजे एका काळ्या शाईच्या बाटलीसारखं आहे. दौत असतो, छोटी बाटली अलीकडे मिळतात बाटल्या त्या काळ्या शाईच्या, फाउंटन पेनमध्ये घालण्यासाठी ड्रॉपर वगैरे पण मिळतो. हे सगळ्या ठिकाणी ही काळी शाई भरलेली आहे असं आपण समजून चालूया. याच्यामध्ये ह्या परमात्मा तत्वाचं जे पाणी आहे स्वच्छ, ते त्या बाटलीमध्ये ज्या एक संततधार आहे त्याची, यथाशक्ती निरंतर, पतंजली सांगतात. ही साधना कशी करायची आहे, यथाशक्ती, जशी जेव्हा जिथे जमेल तशी, परंतु निरंतर सतत न थांबता रोज छोटं छोटं त्यातलं एक काहीतरी कण, थेंबे थेंबे तळे साचे, याच उक्तीप्रमाणे थोडंसं काहीतरी त्याचं अनुसरण दररोजच किंवा सतत जागे झालात की लगेच सुरू, अशा पद्धतीने त्या पुढे पुढे तुम्ही सरकत चाललेले आहात त्या साधनेच्या त्या टप्प्यांकडे, तर तुम्ही सतत त्याच्यामध्ये ते पाणी टाकत राहताय. जसं जखम भळभळत वाहत राहते तसं भळभळत त्याच्यातून ती काळी शाई बाहेर पडेल सुरुवातीला त्या दौतातून, असह्य होईल आपल्याला सगळं, कारण तसं भरलेलंच असतं त्या इंद्रियांमध्ये. अस्वस्थ व्हाल तुम्ही त्या अवस्थेमध्ये, काय माझ्यात हे भरलं आहे असं वाटायला लागेल. बुद्धीला मनाची जी जडणघडण आहे त्याला कशालाच ते पेलवणार नाही अशी एक अवस्था निर्माण होईल. परंतु संयमाने तुम्ही ती सहन करा आणि कोणतंही ध्येय डोळ्यासमोर ठेवू नका. तुमचं काम तुम्ही करत राहा. पाणी ओतत राहायचं त्या शाईच्या दौतामध्ये. एका काळानंतर जसं एक अवस्था तुम्हाला अनुभूतीला येईल आणि तुमच्या लक्षात येईल की त्या संपूर्ण त्या काळ्या शाईच्या बाटलीमध्ये त्या परमात्मा तत्वाच्या पाण्याशिवाय काही शिल्लक राहिलेलं नाही आहे. मग इथे तुम्ही कुठली काळी शाई नष्ट केलीत? कोणतीच नाही. कोणता विषय दाबलात? कोणताच नाही. कुठल्या इंद्रियाला कुठल्या विषयापासून लांब नेलत? कुठल्याच नाही. उलट पक्षी तुम्ही ती सगळी इंद्रिय ह्या परमात्मा तत्वाच्या ह्या पाण्याने, जलाने भरून टाकलेत. हा उपाय सोपा आहे. कदाचित ह्याला वेळ लागेल, कदाचित हे क्षणार्धात सुद्धा होईल, परंतु वेळ किंवा त्याला लागणारा जो काळ आहे, कालावधी आहे, तो फार महत्त्वाचा नाही आहे. ते होणार, त्याची निश्चिती महत्त्वाची आहे. आणि मग हे कर्म मला करायचं आहे, ही साधना मला करायची आहे, हे ठरवून ते करत राहणं, वाट नाही पाहायची आहे, आपलं काम आपण करायचं आहे. योग्य वेळी ते सगळं होईल हे लक्षात घेतलं पाहिजे. आता पुन्हा काही लोकांच्या मनामध्ये प्रश्न येईल की योग्य वेळ येणार केव्हा? काहीच प्रश्न येत नाही. ती योग्य वेळ केव्हा येणार हा अप्रस्तुत प्रश्न आहे, लक्षात घ्या. ऋषीमुनींनी हजारो वर्ष तपश्चर्या केली असं आपण वाचतो, ऐकतो. ऋषीमुनींनी हजारो जन्म तपश्चर्या केली आपण असं ऐकतो आणि वाचतो, आणि मग त्यांना कुठेतरी ते सापडलं असं आपण पाहतो. या मार्गावरती आपण चालायला सुरुवात केली पाहिजे. अनेक पूर्वजन्मीचे संस्कार आपल्या गुणसूत्रातून आपल्यापर्यंत आलेले आहेत. या संस्कारांना सहजासहजी नष्ट करता येणं आपल्याला शक्य नाही, असा पण विषय आहे. आणि भगवत कृपा आपण निवडलेली असेल आणि खूप प्रामाणिकपणाने आपण त्या निवडीसोबत आपण चालत असू तर हे सहज शक्य पण आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. शॉर्टकट शोधायला जाऊ नका थोडक्यामध्ये, ते भगवंतालाच ठरवू दे.
तुम्ही मात्र त्याच्या चरणाशी लीन होऊन हे सातत्याने साधना करत राहा. ते परमात्मतत्वाचं, मग तुम्ही नामस्मरण करता, काय करता, आणखीन काही करता, भक्तिमार्गात आहे, ज्ञानमार्गात आहे, कर्ममार्गात आहे, किंवा सर्व ह्या आध्यात्मिक मार्गांमध्ये आहे, अध्यात्मात आहे, तर हे होईलच होईल हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि इथे मुक्ती म्हणजे ह्या कामनेतून सुद्धा मुक्ती आहे. दत्तगुरूंना अवधूत म्हणतात, कारण त्यांनी मुक्तीची इच्छासुद्धा धुवून टाकली. ज्या क्षणी मुक्तीची इच्छा धुवून टाकली त्या क्षणी मुक्त झाले. आता आपण मुक्तीची इच्छा धुवून टाकल्यानंतर आपण त्या क्षणी मुक्त होऊ अशी इच्छा धरून जर आपण मुक्तीची इच्छा धुवून टाकणार असलो तर ती फसवणूक होईल. आपण परमात्म्याला नाही फसवू शकत. ते प्रामाणिक हवं, ते सगळं लक्षात घेतलं पाहिजे. आता या श्लोकाचे तात्पर्य साधकांनी असा दृढ निश्चय करावा की माझे लक्ष परमात्मा प्राप्ती करणे आहे, भोग भोगणे आणि संग्रह करणे आहे. जर अशी सावधगिरी साधकाने निरंतर बाळगली तर त्याची बुद्धी स्थिर होईल. काय म्हणतात ते की माझे लक्ष परमात्मा प्राप्ती करणे आहे, भोग भोगणे आणि संग्रह करणे नाही. आता हा दुसरा विषय सोडूनच द्या. माझे लक्ष ह्या शाईच्या बाटलीतून शाई बाहेर काढणं आहे हा विषयच डोक्यातून काढून टाका. परमात्मा प्राप्ती, ती बाटली जलानं भरणं, साधना करणं हे माझं, आणि ती जलानं भरणं हे सुद्धा नाही, ते त्याच्यासाठी प्रयत्न करत राहणं हे माझं लक्ष आहे. मुळात कुठलीही संकल्प आणि कोणतीही कामना नको. मूलतः एखाद्या झाडाच्या एखाद्या डहाळीवरती एखादं फूल उगवतं, वाटताना वाटतं आपलं की ते विनाकारण आहे सगळं, पण अकारण कोणतीच गोष्ट होत नसते. एखादं फुलपाखरू दिवसच, एकच दिवस, 24 तासापेक्षा कमी त्या फुलपाखराचं आयुष्य असतं. पहा, सुरवंटाचं जास्त असेल, फुलपाखराचं तेवढंच असतं, तरीसुद्धा ते स्वच्छंदीपणे सगळीकडे बागडत असतं बघा, आनंदाने, इकडे उड तिकडे उड, या फुलाचा आस्वाद घे, त्या फुलाचा आस्वाद घे, आणि ते मग संध्याकाळी ते मरून जातं. उद्या दुसरी फुलपाखरं दिसतात, कालचं नाही दिसत परत आपल्याला. तर तसंच कालचा दिवस असतो आपला, एक गेलेला क्षण असतो आपल्या आयुष्यातला, ती स्मरणशक्ती येत राहते आपल्याकडे, परंतु आपण जगायचं विसरतो. मग मागच्या गोष्टी डोक्यात असतात किंवा पुढची भविष्याची चिंता असते, त्यात आपण वर्तमान काळ हा आपला गमावतो. आत्ता जो आपल्या हातात आहे तो गमवत राहतो. हे आयुष्य न जगण्याचं आहे. म्हणजे हा जो प्रकार आहे अशा पद्धतीने जगणं, हे आयुष्य न जगणंच आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. अशी माणसं जगत नसतात. तुमचा देह वर्तमान काळात आहे, आत्तामध्ये नाऊमध्ये आहे, आणि तुम्ही भविष्यकाळाची चिंता करताय, भूतकाळाच्या गोष्टींबद्दल तुम्ही स्वतःला दोष देताय. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही तुमचा आत्ता गमवत असता हे लक्षात घेतलं पाहिजे. तो आत्ता परमात्म्यामध्ये लागणं आवश्यक आहे.
छोटंसं, अगदी खूप संपूर्ण प्रमाणात नव्हे, त्याचं प्रमाण ठरवण्याची आवश्यकता नाही, पण त्या मार्गाचं अनुसरण करत सातत्याने पुढे सरकत राहिलं पाहिजे. या श्लोकाचा पुढील श्लोकाशी काय संबंध आहे? ज्याची इंद्रिय पूर्णपणे वश झाली आहेत त्या मनुष्यात आणि साधारण मनुष्यात काय फरक आहे याला पुढील श्लोकात सांगतात. आपण पुढच्या श्लोकाकडे जाऊया. ओम परमात्मने नमः.